MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मधु प्रवीण शिशुपाल यांचा प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज दाखल. शिरूर नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ ब मधील सर्वसाधारण महिला राखीव जागेसाठी मधु प्रवीण शिशुपाल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडणुकीचा उत्साह शिरूर शहरात दिवसेंदिवस वाढत असून विविध प्रभागांत उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याचा क्रम सुरूच आहे. प्रभाग नऊ ब मधून मधु शिशुपाल यांच्या अर्जाने या प्रभागातील निवडणुकीची लढत आणखी रंगतदार होण्याची शक्यता आहे.
मधु प्रवीण शिशुपाल. अ, मी अ, आज शिरूर नगर परिषदेमधून वॉर्ड क्रमांक नऊ साठी अर्ज दाखल केला आहे. मला ल- माझ्या वॉर्डमधील ज्या ज्या समस्या आहेत, पाणी, रस्ता, अ, अजून अ, कचरा, या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी वैयक्तिक वैयक्तिक जे काय आहे ते मी प्रयत्न करणार.
घेऊन प्यावं लागतं, त्याबद्दल काय आपल्या अ, योजना?
तर आपल्या शिरूरमध्ये एवढी मोठी नगर पर नगर परिषद आहे, पा- नगरपालिका आहे, तरी सुद्धा आपल्या इथे पाणी अ, म्हणजे विकत घ्यावे लागते. पाच रुपये देऊन विकत घ्यावं लागतं. याच्या भरपूर खंत आहे मला, नाही का? त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्वच्छ पाणी, स्वच्छ शिरूर आपलं झालं पाहिजे.
परंतु जो स्थानिक लोकांचा जो दवाखान्यांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, याच्याकडे अ, या माध्यमातून तुम्ही काय सेवा करणार आहात?
अ, सर, मग अ, म्हणजे मा- आम्ही अ, असे डॉक्टर नेमून देऊ, वार नेमून देऊ की त्यावेळेस लोकांना बऱ्यापैकी मोफत तपासणी मिळेल आणि ज्यांना ज्यांची परिस्थितीच नाहीये त्यांच्यासाठी मोफत गोळ्या, औषधं पण आपण देण्याची सुविधा करू.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.